यशोगाथा शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांसाठी.
अ, माझं नाव सोमनाथ बाबुराव कडूस, राहणार सारोळा कासार, अ, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर. आता आमच्या मोठ्या अ, गोठ्यामध्ये मोठ्या गाई अ, अकरा आहे, कारवडी अ, सात आहे आणि तिकडे पलीकडल्या गोठ्यात दोन कारवडी आहे बारीक. अ, दूध कलेक्शन अ, दोन्ही टायमाचं दीडशे लिटर आहे आणि खडकेला भैरवनाथ दूध संकलन केंद्र खडकीमध्ये डेअरीला दूध जातं. ते आमचे वाडेगावांमध्ये आमचे साडू आहे, तर त्यांनी आम्हाला व्हेटरीबद्दल थोडीशी माहिती दिली. त्यांचे प्रॉडक्ट तुमचे बहुत चांगले आहे, क्वालिटी दुधाला वाढ होती. व्हेटरीचं लॅक्टेशन पावडर क्लोजअप गाभण क- गायांना लॅक्टेन्स पहिले आम्ही मिनरल मिक्सचर आपले पण कधीमध्ये असं म्हणजे धर सोडवायची, पण व्हेटरीनाचे एक लॅक्टेशन प पावडर चालू केल्यानंतर दुधामध्ये भरपूर अशी वाढ आणि सातत्यही टिकून राहिलं. म्हणजे पहिलं बा असं दूध कमी व्हायचं, गाया लवकर दुधावून जायच्या, तर त्याच्या याच्या पावडर चालू केल्यामुळं ते सातत्य कंटिन्यू राहिलं आणि आज पण दूध आपलं दीडशे लिटर आहे. गाय लागवडीला प्रॉब्लेम यायचा, दूध असं टिकून नसतं राहत, गाय लवकर दुधावून जायच्या, असे बरेचले प्रॉब्लेम येत होते. तिथून पुढं ते म्हणजे गोठा एकदम आमचा सक्षम असा भरीव असा झाला. कारण बऱ्याच ह्या गायांच्या याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आम्हाला माहीत नसतात. हा आमचे इथं व्हेटरनरी प्रतिनिधी योगेश सर येतात, ते आम्हाला भरपूर अशी माहिती देतात, सांगतात कारवडीसाठी काय केलं पाहिजे, गायांचं नियोजन कसं केलं पाहिजे, गोठा एकदम गोठ्याचं नियोजन कसं केलं पाहिजे, भरपूर असं मार्गदर्शन करतात. नवीन आधुनिक पद्धतीने केलं तर सगळ्यात उत्तम पर्याय आहे. आणि लॅक्टेशन हे मिनरल मिक्सचर पावडर हे शक्यतो गोठ्यामध्ये गायांना दिल्या दिल्या गेल्या पाहिजे. पूर्वी पारंपरिक पद्धतीने पहिलं आम्ही गायांचा धंदा करीत होतो, तेव्हा आमचं दूध पन्नास ते साठ लिटर होतं. त्याच्यानंतर व्हेटरनरी लॅक्टेशन असे म्हणजे कंपनीची ओळख झाली, तिथून पुढं आम्ही लॅक्टेशन पावडर चालू केल्यानंतर तर आज एकशे दीडशे ते एकशे साठ लिटर दूध आमचं सध्या चालू आहे. क्लोजअप पावडर हे आम्ही गाई दुधावरून सुटल्यानंतर म्हणजे गायांना चारीत होतो, तर चारल्यानंतर त्या असा रिझल्ट आला की गायांची कासाची रचना, परत त्यांच्या त्या दुधाच्या शिरा हे भरपूर गाया कास म्हणजे दुधातून पुढं दुधामध्ये असे पुढं वाढ होती. व्हेट्रीमिक्स क्लोज आम्ही वापरत नव्हतो. त्याच्या अगोदर आम्हाला गायांचं वासरू बाहेर यायला किंवा जार पडायला भरपूर ताप यायचा, ताप व्हायचा गायांना पण. पण त्याच्यानंतर आम्ही व्हे व्हेटरी क्लोजअप हे वा चालू केल्यानंतर आमचा हा गोठ्यातला प्रॉब्लेम हा सगळा पूर्णपणे सॉल्व्ह झाला आहे.
गाय विण्यापूर्वी वेट्रीमिक्स क्लोजअप हे प्रोडक्ट वापरल्याने गायीच्या कासेची वाढ चांगल्या पद्धतीने होते. गाय विताना तिला कोणताही त्रास होत नाही आणि विल्यानंतर जारही लवकर पडतो. रोगप्रतिकारक क्षमता टिकून राहिल्यामुळे तिला mastitis होत नाही.
आरोग्य चांगले राहिल्यामुळे पूर्वीच्या वेतापेक्षा नवीन वेतामध्ये दूध देण्याची क्षमता वाढते. गाय विल्यानंतर वेट्रीमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीचा पीक लॅक्टेशन पिरियड म्हणजे विल्यानंतर जास्त दूध देण्याचा कालावधी वाढतो आणि गायी चार ते पाच महिने भरपूर दूध देतात. वेट्रीमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीला आवश्यक असणारे सर्व व्हिटामिन्स, मिनरल्स आणि इतर सर्व आहारपूरक घटक मिळतात. त्यामुळे माजावर येण्याची प्रक्रिया व्यवस्थित राहते आणि शक्यतो गायी उलटत नाहीत. गायी वेळेवर म्हणजेच विल्यानंतर दोन ते तीन महिन्याच्या आत गाभ राहतात. रोगप्रतिकारक क्षमता चांगली राहिल्यामुळे त्या कोणत्याही आजाराला बळी पडत नाहीत. वेट्रीमिक्स लॅक्टेशनमध्ये असणारे घटक गोचिडांचा प्रादुर्भाव होण्यापासून रोखतात आणि तुमच्या जनावरांना गोचिड ताप होत नाही. नीट विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री समजून दूध व्यवसाय करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला फायदा होत आहे. आमचे प्रतिनिधी तुमच्या गोठ्याला भेट देतात, दूध व्यवसायाशी संबंधित तुम्हाला मार्गदर्शन करतात, तेही अगदी मोफत. इतकेच नाही तर तुमच्या दूध व्यवसायात तुम्हाला फायदा मिळवून देण्याची आम्ही जबाबदारी घेतो. फक्त एक कॉल केल्याने हजारो शेतकऱ्यांच्या आयुष्यात बदल घडलाय. म्हणून आठ सहा शून्य शून्य आठ चार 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 पाच शून्य या क्रमांकावर संपर्क साधा आणि आमच्या वेट्रिनाच्या मोफत दुग्ध व्यवसाय मार्गदर्शन सुविधेचा फायदा घ्या. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या vetrina कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.